नमस्कार सर्वांना. आज आपण घेणार आहोत एका वेगळ्या स्थळाची माहिती. मध्य प्रदेशातील रायसेन जिल्ह्यात हे ठिकाण आहे. भोपाळपासून अवघ्या 45 किलोमीटर अंतरावर आहे. हे आहे भीमबेटका. भीमबेटका ही एक पुरातन जागा आणि जागतिक वारसा स्थान असून हे ठिकाण आपल्याच भारतात आहे. भारताच्या आदिम संस्कृतीचे अवशेष या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळतात. भीमबेटकाचे नाव हे अतिबलवान भीम या महाभारतातील पात्राबरोबर जोडले जाते. हे नाव भीमाची बैठक, भीमबैठक, भीमबेटका असे अपभ्रंश होऊन बनलेले असावे असे काही म्हणतात. मध्य प्रदेशामध्ये ह्या ठिकाणाला भीमबैठक याच नावाने ओळखतात. बघा, केवढे उंचच्या उंच असे हे दगडाची शिल्प आपल्याला दिसत आहे. आपल्या अभ्यासक्रमातही बालभारतीच्या पुस्तकात भीमबेटका हे अभ्यासाला आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारची शैलाश्रय आपल्याला दिसतात. अशी भरपूर शैलाश्रय आहेत. बघा, दिसत आहेत का नाही चित्रात? त्या दगडांवर खूप सुंदर अशी सुमारे 1 लाख वर्षापूर्वीच्या मानवाने काढलेली चित्रे आहेत. अतिशय सुंदर अशी माहिती देणारं हे भीमबेटका ठिकाण जागतिक वारसा स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. सुमारे 1 लाख वर्षापूर्वीची मानवाच्या राहण्याची ही जागा असावी असे अनेकांचा तर्क आहे. येथे मध्य अश्मयुगापासून ऐतिहासिक कालापर्यंतचे पुरातत्वीय अवशेष आढळतात. यातील सर्वात पुरातन चित्रे 10,000 वर्षापूर्वीची आहेत असं म्हटलं जातं. त्यांच्यात वेगवेगळे पशु आणि शिकार दर्शवली गेली आहे. सगळ्यात अलीकडच्या अवशेषात ऐतिहासिक कालातील घोडदळाचेही चित्र आहे. बघा हां, या अवशेषांची साहजिकच स्थानिक आदिवासी समाजाला माहिती होती. पाहिले ना, कसे वेगवेगळ्या प्रकारचे आकारातील हे दगड आहेत. कदाचित या जनावरांच्या राहण्याची ठिकाणंही असावीत या गुहा.
मध्य प्रदेशला गेल्यावर लोक हमखास भीमबेटका बघायला या ठिकाणी जातात आणि हे इतक्या हजारो वर्षापूर्वी मानव इथे राहत असल्याचे अवशेषही आपल्याला दिसतात. ज्यांना कुणाला इतिहासाचा अभ्यास करावायचा आहे त्यांनी तर या भीमबेटका या ठिकाणाला नक्की भेट द्यावे. असं म्हटलं जातं, श्रीधर विष्णू वाकणकर ह्या मराठी पुरातत्वशास्त्रज्ञाने या गुहांचा शोध लावला. इसवी सन 1957मध्ये वाकणकर जेव्हा आगगाडीने दिल्लीहून भोपाळला जात होते तेव्हा त्यांना डोंगरात काहीतरी खोदलेले दिसले. मग त्यांनी काय केलं? त्यांनी स्थानिक प्रवाशांकडे चौकशी करता त्या गुहा आहेत असं त्यांना कळालं आणि त्यामध्ये जनावरे असतात असे कळले. जवळच्या स्थानकावर रेल्वे गाडीचा वेग कमी झाला असता वाकणकरांनी बाहेर उडी मारली आणि वाकणकर त्या गुहांच्या शोधार्थ निघाले. एकटेच काट्याकुट्यांमधून वर डोंगरावर चालत गेल्यावर त्यांना हा गुहांचा शोध लागला आणि मग त्यांनी तिथे सतत ते जात राहिले आणि त्या चित्रांचा सखोल अभ्यास केला. जाताना ते सोबत बटाटे घेऊन जायचे, तिथेच वाळत ते पुरायचे. दुपारी ते बटाटे उकडलेले असायचे, तेच जेवण म्हणून जेवायचे. असं व्रतस्थ राहून त्यांनी या भीमबेटकामधील गुहांचा सखोल अभ्यास केला. बघा, या चित्रात दिसतेत का नाही तिथं प्राणी काढलेले? पूर्वीच्या माणसाने किती सुंदर ही चित्र काढलेली आहेत आणि अजूनही ही चित्रे आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळतात. तिथे गेल्यावर या चित्रांना काही नुकसान होईल असं मात्र आपण काही करायचं नाही. काळजीपूर्वक हे अवशेष सारे पाहायचे आणि आपल्या मोबाईलमध्येही टिपून घ्यायचे. प्रत्येक गुहेकडे जाण्यासाठी असे दिशादर्शक बाण लावलेले आहेत. काही पर्यटक येथे छायाचित्रणाचाही आस्वाद घेतात. अतिशय सुंदर असं हे भीमबेटका ठिकाण आपल्याला दिसतं. प्रत्येक ठिकाणी त्या त्या गुहेचं महत्त्व, नकाशा ही सर्व माहिती तेथील प्रशासनाने तिथे लावून ठेवलेली आहे. ज्यावेळेस वाकणकर तिथे अभ्यासाला गेले, त्यांनी भीमबेटकामध्ये विविध प्राणी, पक्षी, झाडे, शिकारीची दृश्ये अशी आदिमानवाने त्यांच्या आयुष्यात आलेल्या प्रसंगांची चित्रे काढलेली त्यांना दिसली. कित्येक हजार वर्षापूर्वी चितारलेली ही नैसर्गिक रंगातील चित्रे बघण्यासारखी आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे का, 2003मध्ये युनेस्कोने जागतिक वारसा स्थानांमध्ये भीमबेटकाचा समावेश केला आणि भीमबेटका हे एक जागतिक वारसा स्थळ म्हणून पाहिलं जाऊ लागलं. अनेक पर्यटक तिथे गेल्यावर अवश्य भेट द्यायला जातात. येथील वेगवेगळ्या चित्रांचा काळजीपूर्वक अभ्यासही करतात. मग या चित्रात काय काय आहे? अस्वल, लांडगा, तरस, गेंडा, हत्ती, रानडुक्कर, रानटी बैल, हरिण, काळवीट, ससा, माकडे, मुंगी खाऊ, उंदीर, मासे, कासवे, मोर आणि उडणारे पण काहीतरी पक्षी आहेत. कितीतरी प्रकारचे पक्षी इथे आहेत. माणसांच्या शिकारी टोळ्या देखील दाखवलेल्या आहेत. शिकारीसाठी भाले, धनुष्यबाण ही आयुधे वापरात आहेत. मासे, कासवे जाळ्यात पकडले आहेत. उंदरांना त्यांच्या बिळातून हुसकावून बाहेर काढून पकडले आहे. तसेच एका गुहामध्ये एक मिरवणूक चितारलेली आहे. यात घोड्यावर बसलेली काही माणसे आहेत. बघा ना, किती सुंदर अशी चित्र एवढ्या जुन्या वर्षापूर्वी इथे काढलेली आहेत. इथे बघा, सुंदर एक घोडा पण दिसतोय, हत्ती दिसतोय आपल्याला त्या ठिकाणी दिसला ना. काही शस्त्रात देखील काढलेले आहेत. पावसामुळे आणि हवामानामुळे आता तिथली चित्र नष्ट होत चाललेली आहेत. पण ह्या सर्व जागतिक वारसा स्थळाचं आपण जतन केलं पाहिजे. अशा ठिकाणी भेट दिल्यानंतर कुठलाही या ठिकाणाला अपव्यय होणार नाही, नुकसान होणार नाही, याची काळजी मात्र सर्व पर्यटकांनी घेणं गरजेचं आहे.
पाहिलं ना? आणि या भीमबेटकाचा शोध आणि त्यावरील संशोधनासाठी डॉक्टर विष्णू श्रीधर वाकणकर उर्फ हरिभाऊ या पुरातत्ववेत्याला पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. मध्य प्रदेशातील उज्जैन येथे त्यांच्या नावाची संशोधन संस्था देखील उभारली आहे. असं हे सुंदर ठिकाण म्हणजेच भीमबेटका. प्रत्येकाने आवर्जून या ठिकाणाला भेट देऊन येथील इतिहासाची माहिती घेतली पाहिजे. मग जाणार ना या भीमबेटकाला पाहायला? ही जगातील सर्वात जुनी रॉक शेल्टर लेणी आहेत आणि अतिशय सुंदर आणि संपन्न इतिहासाची साक्ष देणारी अशी ही लेणी आहेत. मग नक्की आपण सर्वजण या लेण्यांना पाहायला जाऊया. येथील चित्र काही पांढऱ्या रंगातील आहेत तर काही लाल रंगातील आहेत. बघा हं, भीमबेटका गुहेतील चित्र केवळ त्यांच्या आशयामुळेच नव्हे तर त्यांच्या कलात्मक शैली व तंत्रामुळे देखील आकर्षक आहेत. आता पाहिलं ना, लाल आणि पांढऱ्या रंगात रंगवलेले, कधीकधी हिरव्या पिवळ्या रंगांचा वापर केलेले हे कलाकृती सौंदर्यशास्त्राची साधी पण खोल भावना दर्शवतात. मॅंगनीज, हेमॅटाईट, लाकडी कोळसा आणि प्राण्यांच्या चरबीपासून मिळवलेल्या नैसर्गिक रंगद्रव्यांचा आणि रंगांचा वापर या चित्रांना त्यांची असाधारण लवचिकता देतो, ज्यामुळे ते काळाच्या कसोटीवर टिकून राहतात. भीमबेटका लेण्यांचा आणखी एक मनोरंजक पैलू भीमबेटका रॉक शेल्टर्स नैसर्गिक घटकांचे आणि मानवी कल्पकतेचे उत्पादन आहे. प्रामुख्याने वाळूच्या दगडांपासून बनवलेले हे रॉक शेल्टर्स हजारो वर्षापासून पाणी आणि वाऱ्याच्या क्षरणाने सतत आकार आणि पुनर्बांधणी करत आलेले आहेत. बघा हं, अशी ही भीमबेटका येथील सुंदर अशी लेणी मध्य प्रदेशातील रायसेन या जिल्ह्यात आहेत.
तेव्हा नक्की भेट द्या. मीही भोपाळ येथे एका प्रशिक्षणाला गेले असता आमच्या सर्व प्रशिक्षणार्थी सोबत या लेण्यांना भेट दिली आणि येथील सर्व माहिती घेतली. आम्ही ज्यावेळेस या लेण्यांना भेट द्यायला गेलो त्यावेळेस तिथे परदेशी पर्यटकही आले होते. परदेशी पर्यटकांना याविषयी माहिती देण्यासाठी येथे गाईड देखील उपलब्ध आहेत. भीमबेटकाकडे जाण्याला गाड्यांची देखील सोय आहे. आपण स्वतःच्या गाडीने देखील जाऊ शकतो किंवा पैसे देऊन गाडीने देखील जाऊ शकतो. एखादा गाईड तिथे घेतला तर आपल्याला या भीमबेटकाची संपूर्ण माहिती अगदी त्यांच्या शब्दात मिळू शकते. तेव्हा नक्की जा या लेण्यांना भेट द्यायला. आणि हो, आपल्या चॅनलला लाईकही करा आणि सबस्क्राईबही करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
आवडला ना हा व्हिडिओ?
मग शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या शेअर करण्याने ही माहिती इतरांना देखील मिळू शकते. मग करणार ना शेअर, लाईक अँड सबस्क्राईब.